परीस स्पर्श भाग 2. एका उंच इमारतीच्या शेवटच्या मजल्यावर एका भव्य केबिनमध्ये एक महत्त्वाची मीटिंग सुरू होती. केबिनच्या मुख्य खुर्चीवर चैतन्यदेव स्वतः बसला होता. त्याच्यासमोर त्याच्या कंपनीचे सर्व अकाउंट हेड बसले होते. कंपनीतील अत्यंत महत्त्वाच्या व्यवहारांसंबंधी त्यांची चर्चा सुरू होती. अकाउंट हेड त्याला कंपनीच्या खर्चाबाबत निवेदन करत होते. त्यांचं निवेदन ऐकताना त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. तो त्यांना मध्ये न तोडता त्यांचं बोलणं आधी ऐकून घेत होता. परंतु ते ऐकत असताना नाराजी मात्र सतत चेहऱ्यावर वाढत चालली होती. नाही नाही मिस्टर देसाई, कंपनीच्या खर्चातून सुरू असलेल्या या गोष्टी त्वरित बंद व्हायला हव्यात. दरवर्षी सुरू असलेला हा अवास्तव खर्च विनाकारण होतोय असं माझं स्पष्ट मत आहे. अखेर आत्तापर्यंत मनात आणून ठेवलेला बांध फोडत तो म्हणाला, सर, पण ही परंपरा वर्षानुवर्ष आपल्याकडे सुरू आहे. अगदी अकाउंट बुक चाळली तर आजोबांच्याही पूर्वीपासून हा खर्च सुरू आहे. त्यामुळे असा खर्च बंद करणं योग्य नाही. किंवा एकदा तुम्ही मोठ्या साहेबांना विचारायला हवं. देसाईंनी समजावण्याच्या स्वरात सांगितलं. आता त्यांना विचारायची गरज नाही. या बिझनेसचा MD मी आहे. आता माझा निर्णय शेवटचा. आजोबा त्या निर्णयामध्ये कसलाही फेरबदल करणार नाहीत याची मला खात्री आहे. आणि आधीपासून चालत आलेला खर्च मी चालू ठेवला पाहिजे असा कोणताही नियम नाही. आधीचा व्यवसाय आणि आत्ताचा व्यवसाय यात जमीन आसमानाचा फरक आहे. आत्ता आपल्याला रोज नवी स्पर्धा, रोज नव्या आव्हानांना तोंड द्यावं लागतंय. त्यात म्हणावे तसे यश आणि उत्पन्न वाढत नाहीये. आणि त्यांनी चालू ठेवलं कारण त्यांना तो चालू ठेवायचा होता. मला असं वाटतंय की माझ्यासाठी तो खर्च अवास्तव आहे. मुळात त्याचा कंपनीच्या फायद्यासाठी काहीही उपयोग नाही. तेव्हा तो खर्च आपण बंद करूयात. आपला प्रवास तोट्याकडे सुरू असताना आपल्याला पहिल्यांदा हे चोचले बंद करावे लागतील, चैतन्य म्हणाला. तो त्याच्या निर्णयावर इतका ठाम होता की कंपनीतील कोणत्याही माणसाने त्याला विरोध करणं शक्यच नव्हतं. प्रत्येकाच्या मनामध्ये हा निर्णय घेतला जाऊ नये हे मात्र नक्की होतं. पण सर, यातून आपल्याला फार काही नुकसान होत नाहीये. उलट झालीच तर आपल्या कंपनीची जाहिरात होतीये, देसाईंच्या शेजारी बसलेले होनराव म्हणाले.
मग तो खर्च तुम्ही करा. तुम्हाला असं ठामपणे वाटतं ना की याने आपल्याला फार काही फरक पडत नाही, मग तो खर्च तुम्ही करा. त्यासाठी माझ्या कंपनीला आणि मला भुर्दंड कशाला? आणि परत एकदा, तो खर्च जास्त आहे की कमी आहे याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. मला माझ्या कंपनीची जाहिरात कोणत्या माध्यमात करायची हे चांगलं कळतं. लोकांना फुकट जेवायला घालून त्यांना आळशी बनवून मला माझी जाहिरात करायची नाही. न्यूजपेपर, TV किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून मी माझ्या कंपनीची जाहिरात करायला समर्थ आहे. जे लोक आधीच काही काम करत नाहीत त्यांना फुकट खायला घातल्यानंतर ते काम करणारही नाहीत. अशाने देशाची प्रोडक्टिव्हिटी कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे पटत नाही. चैतन्याच्या या खुलाशावर कोणी काहीही बोलणं शक्यच नव्हतं. अखेर त्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये देव ग्रुपकडून रोज सुरू असलेले अन्नदान बंद करण्यात आले. त्यासोबतच वारीच्या माध्यमातून करण्यात येणारे अन्नदान देखील बंद करण्यात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरजू गरजवंत जे मदतीसाठी येत होते त्या सगळ्यांना मदत करणं बंद करण्यात येणार होतं, असे निर्णय घेण्यात आले होते. आता देव ग्रुपतर्फे फक्त व्यावसायिक गोष्टीच साकारण्यात येणार होत्या. कोणत्याही प्रकारची चॅरिटी करण्यास चैतन्य देव यांचा सक्त विरोध होता. त्याच दिवशी संध्याकाळी शहरातील एका नावाजलेल्या पबमध्ये चैतन्य त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत पार्टी करत होता. खरं तर कुटुंबाची व्यसनमुक्त असलेली परंपरा तोडून तो गेल्या काही वर्षांपासून बरीच व्यसने करायला लागला होता. आयुष्य एकदाच मिळतं आणि ते आपल्याला हवं तसं जगायचं हे ठरवून तो मन मानेल तसं जगत होता. दारू, सिगारेट आणि मुली. अति पैसे असतील तर या तिन्ही गोष्टी सहज जवळ करता येतात हे त्याने अगदी सार्थ करून दाखवलं होतं. लहानपणापासून पाहिलेली श्रीमंती आणि आता हातात असलेली कंपनीची संपूर्ण सत्ता, या सगळ्यामुळे त्याची मगरुरी अत्यंत वाढली होती. पण काळ एकसारखा राहत नाही. बदल हा जणू काळाचा नियमच आहे. आपल्या आत्तापर्यंतच्या कौटुंबिक इतिहासाला छेद देणारी वर्तणूक चैतन्यची होती. चैतन्य देव हा अत्यंत महत्वाकांक्षी तर होताच, सोबतच लहानपणापासून देवांची श्रीमंती त्याचा स्वभाव बदलण्यास पुरेशी होती. सत्ता आणि पैसा प्रमाणाबाहेर हातात असला तर माणसाची वर्तणूक बदलायला वेळ लागत नाही.
तीच काहीशी अवस्था चैतन्याच्या बाबतीत झाली होती. ब्रह्मानंदांनी जे संस्कार आपल्या मुलाला म्हणजे श्रीहरीला दिले होते, कदाचित ते संस्कार श्रीहरीने चैतन्यपर्यंत पोहोचवले नव्हते. अर्थात त्यामागे त्यांची व्यवसायाबाबतची धडपड आणि धावपळ कारणीभूत असेल याबद्दल कोणतीही शंका नाही. परंतु एक मात्र खरं की आजवरचे देवांच्या घरातील संस्कार चैतन्यमध्ये नव्हते. चैतन्य अगदी लहानपणापासूनच रागीट, रगेल आणि आगाव म्हणून सर्वांमध्ये परिचित होता. त्याच्या बोलण्यातून आणि वागण्यातून लोकांबद्दलचा तिरस्कार आणि श्रीमंतीचा माज अगदी स्पष्ट जाणवायचा. असो, त्या रात्री पबमध्ये पार्टी करताना एका मध्यमवयीन वेटरच्या हातून चैतन्याच्या अंगावर थोडं ड्रिंक सांडलं. ही गोष्ट त्याच्या रागाचा बांध फोडण्यासाठी पुरेशी होती. आधीच ऑफिसमध्ये ज्यावेळेस तो अकाउंट बुक चाळत होता त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं होतं की आपण कमावलेला पैसा गरिबांवर जास्त प्रमाणात खर्च केला जातो. ती तिडीक त्याच्या डोक्यात अजूनही तशीच होती. त्यातच हा प्रकार घडल्याने त्या रागाचा पारा अजून चढला. रागाने त्या ड्रिंक सांडवणाऱ्या वेटरला चैतन्यने मारहाण करायला सुरुवात केली. त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. त्याने त्या गरिबावर नुसता हातच नाही उचलला, तर तो क्रूरपणे त्याला लाथाबुक्क्यांनी देखील मारत होता. अखेर पबचा स्टाफ आणि बाउन्सरमध्ये पडले. तोपर्यंत कोणीतरी पोलिसांना फोन केला. पोलीसही पबमध्ये पोहोचले. त्यांनी दारूच्या नशेत पूर्णपणे बेहोश झालेल्या चैतन्याला अटक केली. ते त्याला पबमधून घेऊन गेले. आज पहिल्यांदा ब्रह्मानंद देव यांच्या कुटुंबातील व्यक्तीला आणि देव उद्योग समूहाच्या सर्वेसर्वाला अशा प्रकारच्या परिस्थितीला सामोरं जावं लागत होतं. त्यांना आजपर्यंत लोक नावाप्रमाणे देव मानत होते. त्यांनाच लोक वेगवेगळ्या माध्यमातून शिव्या द्यायला लागले होते. पैशाचा माज आणि श्रीमंती या विषयावरून त्यांना नको नको ते बोललं जात होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या संस्कारांच्या श्रीमंतीवर देव कुटुंब आजवर अभिमान बाळगत होतं, त्याच संस्कारांना लोकांनी नावं ठेवायला सुरुवात केली होती. आज पहिल्यांदाच देव कुटुंबियांच्या कृतीवर बोट दाखवून लोक त्यांना शिवीगाळ करत होते. त्यांना दुष्ट आणि चारित्र्यहीन म्हणत होते. त्यांच्या संस्कारांना नावं ठेवून त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं आजवरचं कार्य विसरून त्यांना खलपुरुष ठरवून मोकळे झाले होते.
या सगळ्याला कारणीभूत होते चैतन्य देव याची बिघडत चाललेली मनोवृत्ती आणि अवास्तव श्रीमंतीचा वाढलेला माज. चैतन्याच्या हातून घडलेला हा काही पहिला प्रकार नव्हता, परंतु आजवर जे झालं त्यात त्याचं नाव जास्त कुठेही आलं नव्हतं. आजवर त्याने कंपनीतील लोकांना कामावरून सहज काढून टाकलं होतं. कामचुकार नोकरांना मारहाण केली होती, पोरी फिरवल्या, सहज नाती तोडली, लोकांच्या भावनांचा अनादर केला, त्यांच्या भावनांशी खेळला. परंतु प्रत्येक वेळेस त्याच्या कुटुंबाच्या पुण्याईने त्याला त्या सर्व प्रकारातून सहज बाहेर काढलं होतं. परंतु यावेळी परिस्थिती वेगळी झाली होती. चैतन्य आता फक्त चैतन्य राहिला नव्हता, तो देव उद्योग समूहाचा सर्वेसर्वा झाला होता. आता मीडियाची त्यावर नजर होती. सतत टीव्ही आणि वृत्तपत्रांमध्ये झळकणारा चैतन्याचा चेहरा लोकांना परिचित झाला होता. त्यामुळे त्यांनी केलेली कोणतीही चूक लोक लक्षात आणून द्यायला तयार असत. अशा परिस्थितीत दारूच्या नशेत चैतन्यने केलेलं कृत्य म्हणजे अशा सर्वांसाठी आयतं कोलीतच होतं. त्यात भरीला भर म्हणून देव उद्योग समूहात काम करणाऱ्या बऱ्याच व्यक्तींना चैतन्य आवडत नव्हता. शत्रू कंपन्याही कायम त्याच्या चुकीची वाट बघून असत. त्यामुळे त्या सगळ्यांसाठीच ही बातमी म्हणजे एक पर्वणी होती. चैतन्याच्या या एका चुकीने देव कुटुंबाचे आणि उद्योग समूहाचे अधःपतन सुरू झाले होते असे काहींना वाटायला लागले होते.